दरवाजाच्या फटीतून बघणे ही भारतीय जनता पक्षाची ही प्रवृत्ती आहे.
बावनकुळेंचं असं स्टेटमेंट आहे की विरोधकांचे जे मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप आहे ते सर्व्हेलन्सवर टाकलेले आहे. काय सांगाल?
दरवाजाच्या फटीतून बघणे ही भारतीय जनता पक्षाची ही प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीला विकृती म्हटलं जातं, कारण कोणाच्या खाजगी बाबीमध्ये लुडबुड करू नये ही हे संकेत आहे, ही सभ्यता आहे. मात्र हे असभ्य आणि संविधानाला न मानणारे लोक आहेत, कारण भारताचं संविधानही प्रत्येकाची प्रायव्हसी जपण्याचा अधिकार देतो. आता बाथरूममध्ये आणि संडासमध्ये आणि स्वयंपाकघरात कॅमेरा लावायलाही भाजपवाले पुढे मागे बघणार करणार नाही, हा स्पष्ट स्वरूपातून यातून यातून त्यांच्या विकृत मानसिकतेला त्यांनी दिलेला हा दुजोरा आहे. त्यामुळे माणसांनी कसं वागावं, कसं राहावं, सभ्यता म्हणजे काय हे समजून सांगण्याच्या पलीकडे भारतीय जनता पक्षाचं तत्वज्ञान असल्याचं त्यांनीच कबूल केलंय. त्यामुळे नवी बाब नाही, ही यापूर्वीच पॅगेसेसच्या माध्यमातून ही बाब जगापुढे आली होती आणि नंतर तो मी नव्हेच नावाचा कंगावा करत भारतीय जनता पक्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत हा मिरवताना आपल्याला आढळला. आता बावनकुळे हे स्वतः महसूल मंत्री आहेत, मंत्रिमंडळातील एक घटक आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. मात्र लवकरच आपल्याला त्यांनी केलेल्या या वक्तव्यावरून घुमजाव केलेला हा आपल्याला आढळून येईल. मात्र सर्वच विरोधक, विरोधकच नव्हे तर त्यांच्याही पक्षातील त्यांच्या मित्रपक्षाचे दस्तूरखुद दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांचेही मोबाईल आणि फोन जे आहेत हे सर्व्हेलन्सवर आहेत आणि या सर्व्हेलन्सवर असल्याचं यापूर्वीच हे सर्वांना कळून चुकलेलं आहे. भारतीय जनता पार्टीला जनाधार नाही आणि लोकांमध्ये जाऊन राजकारण करणं ही अशी ही त्यांची नैतिकता त्यांच्यात उरलेली नाही, त्यांच्याजवळ तेवढा जनाधारही नाही. म्हणून आता प्रत्येकावर पाळत ठेवणं आणि त्या पाळतीतून प्रत्येकाला बॅक ब्लॅकमेल करणं आणि दुसऱ्यांचे पक्ष फोडणं ही मोटस ऑपरेंडी देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी ही वापरत आहे. करिता मी त्यांना मागच्या काळात म्हटलं होतं की जसा थंड डोक्याने कोल्ड ब्लडेड मर्डर हे महात्मा गांधींचं नथुराम गोडसेंनी केलं होतं, अगदी तंतोतंत तशाच प्रकारची मोटस ऑपरेंडी ही देवेंद्र फडणवीसांची आहे. आणि बावनकुळेंच्या दुजोरानंतर आता देवेंद्र फडणवीस हे शांत डोक्याने क्रिमिनल ऍक्टिव्हिटी कशा करतायत याचा खुलासा हा बावनकुळेंनी केलेला आहे.
तुम्हाला काही अनुभव आला का या यांच्या स्टेटमेंटचा?
जवळपास सर्व विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षातले जे व्हिजिलन्सवर आहे आणि इतर पक्षाचे जे लोक आहेत या सर्वांचे मोबाईल लवकर न लागणे, मोबाईलमध्ये आवाज जो आहे तो हॅमिंग होणे किंवा क्रॉसलाईन होणे असे प्रकार हे नित्यनियमाने घडत आहे आणि संतापजनक बाब आहे. आणि यामध्ये असं काम करणाऱ्यांना हे प्रोत्साहन आहे, कारण मागच्या वेळेस ज्या शुक्ला म्हणून ज्या काही अधिकारी होत्या त्यांनी महाराष्ट्रातल्या पन्नास जणांचे मोबाईल हे बिना परवानगी, शासनाची परवानगी न घेता हे हॅक केले होते. त्यांचं टॅपिंग चालू होतं, त्या सस्पेंड त्यांच्यावर कारवाई झाली होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावरून त्यांनी कारवाई करत असल्यामुळे देवेंद्र फडणवीस जेव्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्याच रश्मी शुक्लांना त्यांनी अत्यंत मानाच्या आणि सर्वोच्च पदावर ठेवलं. म्हणजे तुम्ही फटीतून बघा, लोकांचे मोबाईल तुम्ही टॅप करा, चोरून त्यांचं खाजगी संभाषण ऐका आणि असा ऐकणाऱ्या व्यक्तीला या महाराष्ट्राचं पोलिसांचं प्रमुख केलं जातं. हा आलेला महाराष्ट्राचा हा अनुभव आहे. त्यामुळे अनैतिक जे कृत्य म्हणतात त्यामध्ये टॅपिंग हा प्रकार हा मोडतो आणि त्यासोबतच सुसंस्कृत आणि सभ्यपणाला न शोभणारा असा हा विषय आहे. त्यामुळे हे सरकार असभ्य आणि विकृत आहे हे या सर्व एकंदरीत घटनाक्रमातून आपल्या लक्षात येईल.
मग दादा, फलटणच्या.